नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. पिंपळगावला हळदीच्या कार्यक्रमात तरुणाचा खून. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून हळदीच्या कार्यक्रमातच एका तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची घटना शनिवारी दिनांक 19 रोजी रात्रीच्या सुमारास घडली. रवी सोमनाथ गुबांडे, वय वर्ष 23 असं मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत एक संशयित ताब्यात असून इतर दोघांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेट समोर हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या कार्यक्रमात तरुणांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादात रवी गुबांडे, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी या युवकाच्या गळ्यावर शस्त्राने वार केला. रवी यास रुग्णालयात नेताना त्याचा मृत्यू झाला. Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता पिंपळगाव प्रतिनिधी राजेश लिंगायत.